मध्ये बसू शकतो.
वायकिंगचं हे वाटतं एकदम.
हा फील येतो एकदम, वायकिंगचा फील येतोय ना. एकदा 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 लास्ट या. हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधला Daily routine, Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आज आम्ही चाललेलो आहोत Barbecue Party करण्यासाठी आणि Barbecue Party करण्यासाठी छान आम्ही तिघंसुद्धा रेडी झालेलो आहोत. विहिका पण छान रेडी झालेली आहे. आणि जिथे आम्ही आज जाणार आहोत ना, तिथे थोडंसं ट्रेकिंगसुद्धा आहे, प्लस आम्ही Barbecue Party करणार आहोत. Friends वगैरे पण आहेत, त्यांच्याबरोबर मस्त आजचा दिवस एन्जॉय करणार आहोत. कारण खरं तर 2-3 दिवस झाले एवढा पाऊस आहे, त्याच्यामुळे बाहेर पडणं खरं तर कठीण होत होतं. पण आज आहे ना इतकं सुंदर वातावरण आहे ना, मस्त सनी डे आहे, ऊन पडलेलं आहे. तर मी म्हटलं की छान आता चला Barbecue Party करून टाकूया. सो आता आम्ही मेट्रो स्टेशनवर आलेलो आहोत आणि मेट्रोनी आपल्याला जायचं आहे त्या ठिकाणी जिथे आपण ट्रेकिंगसुद्धा करणार आहोत आणि Barbecue करणार आहोत. तर आता आमची ट्रेनसुद्धा आलेली आहे. सो चला पटकन पटकन, रन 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 विहिका. <laughs>
Som bordstigning med cykel. Utrymmet för cyklar är begränsat och kundvärden bestämmer när det finns plats. Vänta på ett tåg.
So आता आम्ही मेट्रोमध्ये बसलेलो आहोत आणि मी काय ना दरवेळेस तिथं बसते आणि तिला मी म्हणतेय बस सीटवर, तर नाही बसवते, तिला इथेच बसायचे बाहेर बघण्यासाठी. तर चला आता आम्ही जाणार आहोत तिथे आणि थोड्याच वेळात आपण पोहोचू. तर विहिका, आपण कुठे चाललोय माऊ? कुठे चाललोय आपण? Barbecue. नीट इथे मोठ्याने बोल. Barbecue. <laughs> अंकल, हो अंकल पण येणार आहे, बुबू येणार आहे त्यांचं, तिला सगळं माहिती आहे. सो आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत आणि खूप जास्त गर्दी आहे. आजचं वेदर एवढं छान असल्यामुळे सगळेच जण इथे आलेले आहेत Barbecue करण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे इकडे पण भरपूर जण आहेत आणि माझ्या मागे पण खूप जण आहेत. इकडे विक्रांत चाललेत. <laughs> तर चला, आणि भरपूर आम्ही पण छान असा मोठा ग्रुप आहे आमचा फ्रेंड्सचा. सो आता बघूया आपल्याला मिळतंय की नाही Barbecue, कारण खूप जास्त गर्दी आहे. सो गार्डनच्या स्टार्टिंगलाच बघा इथे असे ना वेगवेगळ्या पक्ष्यांचे, प्राण्यांचे असे स्टॅच्यूज लावलेले आहेत. इथे बघा स्नेक आहे असा, आणि त्यानंतर इथे प्रत्येक प्राण्यांच्या इथे पायाचे ठसे लावलेले आहेत आणि प्लस आतमध्ये मग त्या प्राण्याचं नाव आहे. सो तुम्ही इथे बघू शकता. सो ओपन केलं की सो चला आता मी तुम्हाला इथलं गार्डन सुद्धा दाखवते आणि आपण Barbecue करणार आहोत तिथली जागा सुद्धा दाखवते. चल का. सो हा आहे आपला सगळा ग्रुप मस्त आणि इकडे सगळी इन्फॉर्मेशन वाचतायत सगळे की काय कुठे कुठे काय काय आहे आणि आपण कुठे Barbecue करू शकतो, नाही का?
खूप मोठं आहे.
खूप मोठं आहे हो. आणि ऑलरेडी लोक इथे <laughs> सकाळपासून आलेत आणि Barbecue स्टार्ट पण झालंय त्यांचं इथे. सो चला आता आपल्याला सुद्धा बघायचं आहे आणि थोडीफार ट्रेकिंग सुद्धा करायची आहे इथे. आणि ह्या गार्डनमध्ये आधीच बघा स्टार्टिंगला इकडे ना जिम आहे आणि ही सगळी जिम आहे ना मेन म्हणजे वुडनची आहे. सो तुम्ही बघू शकता वुडनचं काय म्हणतात पुशअप्स वगैरे मारायला नाही का, सगळं वुडनचं आहे इथे. चलो तर आतापासूनच इथून ट्रेकिंग चालू झालेलं आहे आपलं, बरोबर की नाही?
ट्रेकिंग हो.
आणि मागच्या वर्षी पण आपण आलो होतो ट्रेकिंगला, ते दुसरीकडे होतं.
एक वर्ष झालं.
हा एक वर्ष झालं बरोबर. तेव्हा विहिका खूप लहान होती, तिला असं उचलून आम्ही ट्रेकिंग केलं होतं अक्षरशः. आणि ह्या वेळेस बघा, ह्या वेळेस तिचं तिचं ट्रेकिंग चालू आहे, हो ना विहिका?
वा,
फुल एन्जॉय करत ती ट्रेकिंग करते एकदम. तो थोडंसं पुढे चालून आल्यानंतर आम्हाला फायनली बार्बिक्यूसाठी खूप बेस्ट अशी जागा मिळाली आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे आणि तुम्हाला मी पूर्ण दाखवते. इतकी सुंदर जागा मिळाली आहे ना, म्हणजे बापरे मस्तच. आम्हाला पाहिजे होती तशीच अगदी जागा मिळाली. तर चला आता आतमध्ये जाऊया आणि Barbecue स्टार्ट करताना सुद्धा मी तुम्हाला दाखवते. सो अशी आहे बघा मस्त जागा, शेड वगैरे सगळं आहे, म्हणजे अगदी जरी कधी पाऊस वगैरे पडला तरी काही नाही प्रॉब्लेम नाही का, आपण आतमध्ये बसू शकतो.
वायकिंगचं हे वाटतं एकदम फील येतो.
हा फील येतोय एकदम वायकिंगचा फील येतोय. सो इथे असं बसायला आहे आतमध्ये आणि इकडे आपलं Barbecue.
तर आता आपलं अजून Barbecue पेटतंय, सगळे आतमध्ये तिथे शेडमध्ये पेटवतात, धूर दिसत असेल बघा, पेटवतायत. तोपर्यंत मग मी म्हटलं की चला विहिकाला इथे छान खेळवावं मस्त. आणि तुम्हाला पण आजूबाजूचा परिसर दाखवते इथला, पूर्णपणे सगळं ग्रीनरी, झाडं आणि एवढं छान वाटतंय ना, एकदम फॉरेस्ट एरियामध्ये आल्यासारखं वाटतंय. आणि या इथे येऊन मस्त Barbecue एन्जॉय करणं म्हणजे खूपच भारी गोष्ट आहे, खूप कमाल अशी गोष्ट आहे. तर चला, आणि इकडे पण असे छोटे छोटे Barbecue तर सगळीकडेच आहेत, पण हे जे शेडवालं Barbecue आहे ना आपलं, ते मला वाटतं थोड्याशाच ठिकाणी आहेत आणि त्यातलं आपल्याला मिळालेलं आहे मस्तपैकी. सो चला, आणि एकदम तिकडे पण आतमध्ये चालू आहे, तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेरानी. सो इथे पण आतमध्ये चालू आहे बघा. चला विहिका काय करते? काय पप्पा काय करतायत? Barbecue, Barbecue. हो हो. आता आपल्या एका साईडला Barbecue पूर्णपणे पेटलेला आहे, मस्त गरम झालेला आहे ग्रिल सुद्धा. आणि आता मी जे घरून Chicken आणलं होतं, तुम्हाला मी सांगितलं होतं, तर हे Chicken मी काल रात्रीच मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. सो आता याला छान स्टिकमध्ये आपल्या लावणार आणि त्याचं मस्तपैकी ग्रिल बनवणार आहोत आपण. तर चला बस ना.
No. इधर ही रखो. Thank you.
अजून घेऊन ये ना विहिका, अजून घेऊन ये थोडे.
Stage 1.
ऐकलं का?
ಮನೆಯಲ್ಲಿ.
हा दे अंकलला, दे अंकलला, दे पप्पांना दे.
Thank you माडू. बस.
बस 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 हो गए.
People use rum, wine.
Beer भी डाला था मैंने.
हाँ, beer also.
Yeah, I was fine.
You can see them dancing.
No, this is very good. Very good.
क्या thank you.
<laughs> Who did?
किया मेरा मेरा डायरेक्शन मेरा था इसलिए इसने
You did?
बोलो कौन से कौन से मसाले डाले?
सब.
और अरे रुक जा, ताजमहल कौन बनाया?
सब.
तो शाहजहां तो डायरेक्टर इम्पोर्टेंट.
हाँ, तो
इन्होंने देखा भी नहीं कब किया.
ऑलरेडी गाइड किया तो क्या देखूं?
वो इम्पोर्टेंट नहीं है, बनाया है कि नहीं, <laughs> अच्छा है कि नहीं, ये हो गया.
नहीं
<laughs> इधर मुंह पे
What, bro? You are putting in your face.
नहीं नहीं, उसको.
नहीं, गरम है क्या?
हो गया, हो गया, हो गया है, हो गया है.
हाँ, गरम है.
मतलब ये खराब हो जाएगा.
तर आता आमचं Barbecue अर्ध झालेलं आहे, अर्ध अजून होतं आहे आणि तेवढ्यात मी म्हणलं की चला छान प्लेट रेडी करते आणि तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते. सो इथे तुम्ही बघू शकता, इथे आपण घरून आणले होते जे Chicken मॅरिनेट केलं होतं, Chicken Barbecue रेडी आहे. त्यानंतर इथे स्वीटकॉर्न आहे, चिप्स आहेत आणि Barbecue सॉस आहे, त्याचबरोबर मस्त थंड असं कोक आहे आणि अजून होतंय बघा तिकडे चालू आहे. <laughs> तर चला आता जेवढं जेवढं झालं तेवढे तेवढे आम्ही सगळे एन्जॉय करतोय मस्त, नाही का? <laughs> सो आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही पुन्हा एकदा निघालेलो आहोत ट्रेकिंग करायला. म्हणजे आता एवढं फुल पोट झालंय नाही का, पाय पण उचला ना आता तर <laughs> एवढं फुल झालेलं आहे.
हो.
आणि मस्त होतं, सगळ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे Chicken आणले होते मॅरिनेट करून, सगळ्यांच्या चव खूप भारी होत्या. तर आता सोबत कोकसुद्धा होतं आणि स्वीटकॉर्नसुद्धा होतं, तुम्हाला दाखवले जे आपण बार नाही का खातो, खडक वासलेले वगैरे आपण खातो बघा, ते पूर्ण भाजलेले कणीस इतके सुंदर लागत होते ना बार्बिक्यूवर भाजलेले कणीस. तर ते पण वगैरे खाल्लं आणि आता चाललो आहोत. विका बघा दमली, त्यामुळं ती ट्रेकिंग करत नाही आता, तिला ती पप्पांकडे आहे आणि इकडे सगळे पुढे गेलेत Friends वगैरे. सो आजचा दिवस खरं तर खूप मस्त गेला, खूप मस्त एन्जॉय केलं. आणि आहे ना आता ट्रेकिंगला जाता जाता दुसरा रोड आहे खरं तर हा, जिथून आम्ही आलो तो रोड नाही आहे, पण जाता जाता आम्हाला ना असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे ट्रीज दिसत आहेत ज्याच्यावर ना वाईल्ड रासबेरीज वगैरे आहेत, ज्या बहुतेक आपण नाही खाऊ शकत, पण त्यांनी सगळ्या गोष्टी इथं लिहून पण दिलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते. तर सो इथे बघा, इथे सगळं असं लेबल लावलेले आहेत जेणेकरून कळेल की कुठलं ट्री आहे आणि कुठलं सगळ्या फ्रूट्स वगैरे आहे. ते रासबेरीज आहेत खरं तर. सो भारी आहे ना सगळे, काय म्हणतात, सगळ्या ट्रीजची माहिती पण मिळते इथून जाता जाता, नाही का? ओ हे काय सीसॉ?
<laughs> मोठ्या मुलांचं.
ओ स्ट्रोलरला होते तिथे.
<laughs> भारी आहे. आणि असं आहे ना, जंगलामध्ये बघा इथे तर असं त्यांनी गेम सारखं ठेवलेलं आहे. तर बघूया आपण.
Maybe come a little bit front so you won't fall.
Play seesaw. <laughs>
Come on, bro. I need to go to gym. Yeah, now you are go back. Come on. Nice, bro. This is fun. Now you have to.
भारी वाटतंय नाही का? नाही, एकदा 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 लास्ट
Hurdles like you have to run and reach who will reach first.
या. थंडी यायला लागलं की भीती वाटते.